नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. एक मोठी बातमी येते एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, जी पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नियोजित महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस अर्थात राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस की जी पंचवीस ऑगस्टला होणार होती, तर ती एक्झाम पुढे ढकलली आलेली आहे, पोस्टपॉन केली गेलेली आहे. आणि जो नवीन परीक्षेचा दिनांक आहे तर तो लवकरात लवकर जाहीर करण्यात येईल असं महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग म्हणजेच एम पी एस सीने सांगितलेलं आहे. तुम्हाला माहितीच आहे की पुण्यात वेगवेगळ्या मागण्यांसाठी एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांचं आंदोलन चालू आहे. त्याच्यामध्ये एक मागणी आहे कंबाईनची ॲड यायला पाहिजे नवीन. दुसरी मागणी आहे ज्या ॲग्रीच्या ज्या जागा आहेत तर त्या याच राज्यसेवेत ॲड केल्या जायला पाहिजेत. याशिवाय जे एम पी एस सीचं अनियोजित कारभार चालला आहे तर तो व्यवस्थितपणे नियोजित केला जावा. तर अशा दहा बारा मागण्यांसाठी ज्या पूर्ण मागण्या ज्या आहेत तर आपल्या व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला दिसतील किंवा सर्व टेलिग्राम चॅनलवरती त्या मागण्या पोस्ट करण्यात आलेल्या आहेत, त्या तुम्ही वाचून घ्या कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या मागण्या आहेत. पण त्याच्यातल्या दोन महत्त्वाच्या मागण्या आहेत, कंबाईनची ॲड आणि ॲग्रीच्या जागा याच राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेत त्या ॲड व्हायला पाहिजेत. तर हे आंदोलन चालू होतं आणि पंचवीस ऑगस्टलाच I B P एसची क्लार्कची एक्झाम होती, त्याच्यामुळं दोन एक्झाम ओव्हरलॅप होत होत्या. त्याच्यामुळं क्लार्कच्या एक्झामचं I B P एसच्या एक्झामचं टाईमटेबल जानेवारी फेब्रुवारीमध्ये फेब्रुवारीमध्ये आले, म्हणजे ते पूर्वनियोजित होतं. राज्यसेवेची म्हणजे एम पी एस सीने जी राज्यसेवेची डेट दिली होती तर ती मागच्या महिन्यात दिली होती, कारण ही तिसरी वेळ आहे एम एक्झाम पोस्टपोन होण्याची. त्याच्यामुळं ह्या दोन एक्झाम ओव्हरलॅप होत असल्यामुळं आयोगाला मुलांनी विनंती केली होती, वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांनी विनंती केली होती, वेगवेगळ्या इतर नेत्यांनी सुद्धा विनंती केली होती, स्टुडंट लीडरने सुद्धा विनंती केली होती. तर त्या विनंतीचा मान राखून आयोगाने हा जो निर्णय आहे तर तो घेतलेला आहे आणि पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसची राज्यसेवेची नियोजित पूर्वपरीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे. परंतु ती पुढे एक्झाम कधी होईल याची डेट मात्र आयोगाने अजूनही डिक्लेअर केलेली नाही आहे. पुण्यात जे आंदोलन चालू आहे शास्त्री रोडला, तर त्या आंदोलनावरती अजूनही विद्यार्थी ठाम आहेत. त्या विद्यार्थ्यांचं असं मत आहे कंबाईनची जाहिरात लवकरात लवकर यावी, म्हणजे आत्ता असं मत आहे की ती आजच जाहिरात काढली जावी. आणि ॲग्रीच्या ज्या जागा आहेत, कृषीच्या ज्या जागा आहेत दोनशे अठ्ठावन्न, त्या जागांचं मागणीपत्र आयोगाला सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्राप्त झालेलं आहे असं आयोगाचा सचिव सुवर्णा खरात यांनी सांगितलेलं आहे. तर त्या जागा लवकरात लवकर याच राज्यसेवेच्या जाहिरातीत ॲड होऊन नवीन जाहिरात काढावी अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. त्याच्यामुळे हे आंदोलन सध्या चालू आहे. आंदोलनाचे अपडेट्स तुम्हाला आपल्या व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती मिळतातच. याशिवाय इतर टेलिग्राम चॅनल, यूट्यूब चॅनल, तुमचे मित्रमैत्रिणी जे पुण्यात अभ्यास करतायत तर ते तुम्हाला अपडेट देतच आहेत. बघा, काही ज्या मागण्या आहेत तर त्या नक्कीच रास्त आहेत आणि त्या पूर्ण व्हायलाच पाहिजेत असं माझ्याबरोबर सर्वच सर्वांनाच वाटतंय. कारण दोन हजार एकवीसला कृषीची शेवटची जाहिरात आली होती, दोन तीन वर्ष ॲग्रीची जाहिरात, कृषीची जाहिरात आलेली नाही आहे. त्याच्यामुळं त्या जागा ज्या आहेत दोनशे अठ्ठावन्न, तर त्या जागा याच्यामध्ये ॲड केल्या जाव्या, ही चांगली मागणी, याच्याबद्दल नो डाऊट अबाउट that. आणि ज्या इतर काही म्हणजे सोळा महिने झाले, दोन हजार तेवीसमध्ये कंबाईनची जी आहे परीक्षा झाली होती ग्रुप बी आणि सीची कंबाईन, तर सोळा महिने झाले.
तरीसुद्धा दोन हजार चोवीसची नवीन जाहिरात आलेली नाही आहे. तर ही सुद्धा मागणी रास्त आहे. तर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आणि आयोगाने याच्यावरती सकारात्मक निर्णय घेऊन विद्यार्थ्यांच्या हिताचा सकारात्मक निर्णय घ्यावा अशी सर्वांच्या वतीनं आयोगाला आणि गव्हर्नमेंटला विनंती आहे. आणि I hope की गव्हर्नमेंटही ऐकेल, आयोगही ऐकेल आणि या दोन मागण्या पूर्ण होतील. परंतु लक्षात ठेवा, आता हा जो जो एक्झामचा पिरियड आहे, म्हणजे पंचवीस एक्झामची पो पंचवीस तारखे एक्झाम पोस्टपोन झाली, हा जरा थोडासा हेक्टिक पिरियड आहे. म्हणजे जी लोक अभ्यास करत होती, कारण ही तिसरी वेळ आहे, म्हणजे एप्रिलमध्ये होणार होती निवडणुकीमध्ये पोस्टपोन झाली, मग जूनची तारीख दिली, मग जुलैची तारीख दिली, मग ऑगस्टची तारीख दिली आणि आत्ता त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर डिक्लेअर करू. मे बी मे बी म्हणतोय मी, जर का आचारसंहिता विधानसभेची डिक्लेअर झाली, म्हणजे आयोगाने म्हणजे जो आपला निवडणूक आयोग आहे भारताचा, तर त्यांनी अजूनही महाराष्ट्राचं इलेक्शन कधी होईल याच्याबद्दल काही बोललेलं नाही आहे. परंतु बाय चान्स जर का त्यांनी आचारसंहिता किंवा निवडणुकीची घोषणा केली तर आचारसंहिता लागू शकते आणि जर का एकदा जाहिरात आचारसंहितात अडकली तर निवडणूक झाल्याशिवाय जाहिरात येणं कठीण आहे. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांच्या मागण्या रास्तच आहेत आणि म्हणजे प्रत्येक वेळेला आंदोलनच करावं लागणं ही जरा थोडीशी वेगळी परिस्थिती आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनी अभ्यास करायचा की आंदोलन करायचं, म्हणजे वेगवेगळे जे मोठे पत्रकार आहेत, म्हणजे त्याच्यात मी छोटा आहे, जे वेगवेगळे जे मोठे पत्रकार आहेत तर त्यांचंसुद्धा मत हेच आहे, अभ्यास करायचा की आंदोलन करायचं. तर आयोगाने सुद्धा एका चांगला अप्रोच ठेवून या विद्यार्थ्याच्या आंदोलनानं पाहिलं पाहिजे आणि गव्हर्नमेंटनी सुद्धा किंवा सरकारने सुद्धा, महाराष्ट्र शासनाने सुद्धा चांगले निर्णय विद्यार्थ्यांच्या हिताचे निर्णय घ्यायला पाहिजेत. आता पुढं काय हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आयोगाची डेट आल्याशिवाय आपल्याला पुढं काय याच्यावरती काय बोलता येणार नाही, कारण आयोगाचे निर्णय आज जास्तीत जास्त निर्णय होण्याची अपेक्षा आहे. कारण आंदोलन जे आहे तर ते तीव्र चालू आहे सध्या. जर का तुम्ही पुण्यात राहत असाल तर शास्त्री रोडवरती आंदोलन चालू आहे ना, सर तिथं भेट द्या, बघा, समजून घेण्याचा प्रयत्न करा. कारण दोन हजार पंचवीसपासून एक्झाम डिस्क्रिप्टिव्ह होती आणि त्याच्यामध्ये त्या डिस्क्रिप्टिव्ह एक्झाममध्ये तुम्हाला जी एसचा एक विषय आहे सोसायटी नावाचा, आणि सोसायटीमध्ये हे तुम्हाला आंदोलनं, मोर्चे, जनचळवळी उभा कशा राहतात, त्या म्हणजे त्यांचे निर्णय कसे होतात, ते कसे आपले निर्णय मांडतात, हे तुम्हाला तिथं लिहायचं आहे, त्याचा अभ्यास करायचा आहे. तर आपल्यासाठी आपणच लढा द्यायला पाहिजे, या उक्तीप्रमाणे आपण तिथं गेलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं हा जो लढा आहे तर हा काही म्हणजे चांगल्या पद्धतीनं म्हणजे अगदी शांततेमय मार्गाने हा लढा चालू आहे आणि त्याला नक्कीच थोडंसं यश आलेलं आहे. अजूनही यश येणं बाकी आहे, दोन मागण्या मान्य झाल्यानंतर हे यश येईल. ओके, याच्याबद्दल जर का तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. कोणता पार्ट नसेल समजला तर तोही कमेंट करा. कोणत्याही टेलिग्राम चॅनल चेक करा जरा की काय चाललंय, काय चाललंय, ॲड आली की नाही वगैरे वगैरे. आणि जी जी क्लार्कची एक्झाम आहे त्याच्यावरती कोर्ट केस पडलेली आहे तर त्याच्यासुद्धा त्याच्याबद्दलसुद्धा विद्यार्थ्यांनी आत्ता मागणी केलेली आहे. ओके, बाकीचे अपडेट्स तुम्हाला वेगवेगळ्या न्यूज चॅनलवरती पेपरच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतीलच आणि त्याच्याबद्दल थोडंसं अपडेट राहण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ जरा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा की ज्यांना माहीत नाही की अजून पुढे गेली तर त्यांना सांगा की परीक्षा पुढे गेलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.